एकादशी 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 एकादशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी. एकादशी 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 एकादशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी. हृदयात माझ्या प्रेमाचा पाझर, नित्य तुझ्या रे नामाचा गजर. हृदयात माझ्या प्रेमाचा पाझर, नित्य तुझ्या रे नामाचा गजर. विठ्ठल माझ्यापाशी आहे, विठ्ठल माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी. एकादशी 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 एकादशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी. राग द्वेषना निंदा मोह, नीतिमत्ता ना काही भेव. राग द्वेषना निंदा मोह, नीतिमत्ता ना काही भेव, नीतिमत्ता ना काही भेव. विठ्ठल माझ्यापाशी आहे, विठ्ठल माझ्यापाशी आहे, विठ्ठल माझ्यापाशी. एकादशी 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 एकादशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी. संसारी राहुणी ध्यास तुझा रे, घरातुनी हे ध्यान तुझे रे. संसारी राहुनी ध्यास तुझा रे, घरातुनी हे ध्यान तुझे रे. विठ्ठल माझ्यापाशी आहे, विठ्ठल माझ्यापाशी आहे, विठ्ठल माझ्यापाशी. एकादशी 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 तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी, तोची विठ्ठल आहे रे माझ्यापाशी. नवीन नवीन गाणे ऐकण्यासाठी प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.